75 वर्षाच्या बेवारस वृद्धाच्या मृतदेहावर मंद्रुपच्या मुस्लिम तरुणांनी केले अंत्यसंस्कार. टाकळी येथे सापडलेल्या 75 वर्षे वयाच्या अज्ञात वृद्धाच्या मृतदेहावर मंद्रुप येथील मुस्लिम तरुणांनी हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार केले. मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापडलेल्या बेवारस मृतदेहावर येथील उस्मान नदाफ व त्यांचे सहकारी सामाजिक जाणीवेतून अंत्यसंस्कार करतात. टाकळी तालुका दक्षिण सोलापूर गावचे शिवारातील बोदलप्पा मतगौंडा दिवटे यांच्या शेतात 29 मार्च रोजी 4 वाजता अज्ञात वृद्धाचा मृतदेह आढळला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी ग्रेड PSI Sandeep Kashi यांनी पंचनामा केला तेव्हा हा वृद्ध इसम मयत अवस्थेत उताने स्थितीत पडलेला आढळला. त्याची अंगातील शर्ट व धोतर याची झडती घेतली, मात्र ओळख पटवणारा एकही पुरावा आढळून आला नव्हता. त्यामुळे त्यांची मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली. मंद्रुप पोलिसांनी सदर मयतच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. उष्माघात व भूकबळीने मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. पोलिसांनी शोध घेऊनही त्याची ओळख पटली नाही. त्यामुळे आज पाचव्या दिवशी सदरच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला. मुस्लिम तरुणांनी केले अंत्यसंस्कार. मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयातील शवागृहातून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड, पोलीस शिपाई संदीप काळे, विशाल कर्नाळकर यांच्या उपस्थितीत बाहेर काढला. मुस्लिम समाजाचे तरुण उस्मान नदाफ, आसिफ शेख, सैफन नदाफ, आरिफ नदाफ यांनी तिरडी बांधली. त्यांना अनिल टेरे, सिद्धाराम कुंभार, मल्लिकार्जुन जोडमोटे, पत्रकार अमोघ सिद्ध लांडगे, बबलू शेख, शिवराज यांनी मदत केली. त्यानंतर मंद्रुप निंबर्गी रस्त्यावरील स्मशानभूमीत दफनविधी करण्यात आला. यावेळी हिंदू पद्धतीने सर्व धार्मिक विधी करण्यात आले. उस्मान नदाफ मित्र परिवारांनी तिसऱ्यांदा बेवारस मृतदेहावर अंत्यसंस्कार केले. मुस्लिम तरुणांनी सामाजिक जाणीवेतून केलेल्या या कामाचे कौतुक होत आहे.
नमस्कार. दिनांक 29 मार्च रोजी टाकळी शिवारात एक 70 वर्षीय आजोबांचं बेवारस अवस्थेत मृतदेह सापडला होता. त्यानंतर आज 3-4 दिवसानंतर उस्मान नदाफ व मित्रपरिवार यांच्याकडून त्या बेवारस मृतदेहावर त्यांच्या पद्धतीने, हिंदू रीतिरिवाजा पद्धतीने त्या बेवारस मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात आला. या अगोदर सुद्धा उस्मान नदाफ मित्रपरिवाराकडून या अगोदर अशाच पद्धतीने 2 ते 3 बेवारस मृतदेहावर ते अंतिम संस्कार केलेला आहे. एक सामाजिक संदेश आजच्या या काळात आपण पाहता सगळीकडे काही लोकांच्या गैरसमजुतीमुळे हिंदू मुस्लिम असे वाद निर्माण होत आहे, परंतु या ठिकाणी उस्मान नदाफ व मित्र परिवाराने असा संदेश दिला आहे की कोणाची जात बघायची नसते, ते मृतदेह हिंदू आहे मुस्लिम आहे ते संबंध नाही, पण एका मृतदेहावर त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे ते नेहमीच पुढाकार घेऊन अंत्यसंस्कार करतात. त्याबद्दल या पुढील काळात देखील काही अडचण असल्यास उस्मान नदाफ व मित्र परिवाराला संपर्क करावा.